नमस्कार मंडळी, आपल्या इथं काही शेतकरी आलेले आहे. भूमी नावाची जी आपली बकेट आहे, ग्रॅन्युलर फॉर्ममधले जे खत आहे ते घेण्यासाठी. भाऊ राम राम.
राम.
तुम्ही कुठून आले आणि नाव काय?
राजीव राठोड, बोदेगाव.
बोदेगाव, तालुका, जिल्हा यवतमाळ.
बोदेगाव, दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
तर तुम्ही हे पहिल्यांदा वापरता की याच्या आधी वापरलेलं आहे?
याच्या मागच्या वर्षी वापरलं.
कोणत्या पिकात वापरलं?
ते कपाशीसाठी वापरलं.
रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट चांगला.
तर त्याच्या आधीच्या वर्षी तुम्ही काही खतं म्हणजे अशा बकेट वगैरे किंवा वापरलं होतं का याच्या आधी काही दुसऱ्या कंपनीचं?
हो. हो.
मग त्याच्यापेक्षा त्याच्या तुलनेत हे काय वाटते?
हे चांगलं वाटते.
त्याच्या तुलनेत म्हणजे काय काय फरक दिसत?
हो.
मग फांद्या, घेर, कलर आणि उत्पादनात काही फरक शेवटी?
फांद्या होते, घेर होते आणि हा, तर मागच्या वर्षी म्हणजे तिघंच तर आम्ही जे टाकलं होतं ना ते खत, त्याच्यामुळे त्यावेळेस ते ॲव्हरेज कमी आला होतं.
हो. अच्छा, यावेळेस 8चा ॲव्हरेज आला.
यावेळेस 8चा ॲव्हरेज आला.
त्याच्या आदल्या वर्षी त्यांना ॲव्हरेज कमी आला होता. त्यांनी वेगळ्या कंपनीचे औषधं त्या वर्षी वापरले होते, वेगळे खतं वापरले होते. तर आता तुम्हाला डेमो सॅम्पल सुद्धा दिलेला आहे, त्याचा सुद्धा आपण आता तुमच्या शेतात येऊन आम्ही व्हिडिओ बनवू, त्याचे सुद्धा रिझल्ट आम्हाला तुम्ही कळवा.
हो हो.
तुम्ही इथपर्यंत आला आणि हे तुम्हाला म्हणजे समाधान झालं तुमचं, रिटर्न आले म्हणजे याचा अर्थ.
हो ना. हो हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.